पाठ दहावा, <clears throat> शर्थीने खिंड लढवली. पन्हाळा जिंकला आणि आदिलशहा चिडला. अफजल खानाच्या वधामुळे विजापूरमध्ये हाहाकार उडाला होता. त्यांच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगडही जिंकला. त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. शिवरायांना नाश करण्यासाठी किंवा शिवरायांचा नाश करण्यासाठी त्यांनी सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. फाजल खानही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याबरोबर निघाला होता. पन्हाळगडचा वेढा. सिद्धी जोहर शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्यांनी पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. शिवरायांनी शिवरायांना त्यांनी गडात कोंडले होते. पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. पावसाळा सुरू झाला की सिद्धी जोहर वेढा उठवेल असे शिवरायांना वाटत होते. पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. गडावरची शिदोरी संपत आली. आता काय करावे? शक्तीचे काम नाही तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवाजी महाराजांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धी जोहरला पाठवला होता. तसे कबूलही केले होते. वेड्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते. शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे, गाणे वाजवणे व हुक्का पाणी यामध्ये ते दंग होऊन गेले. या गोष्टीचा फायदा घेऊन शिवाजी महाराज वेड्यातून बाहेर पडतात. शिवरायांनी वेड्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती केली होती, योजना राखली होती. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराया अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीकडून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर जाणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजी महाराजच पकडल्याचे समजून ते जल्लोष करणार. एवढ्यात शिवाजी महाराज अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती. त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला होता. तो दिसायला शिवाजी महाराजांसारखाच होता. त्याचे नाव होते शिवा काशीद. शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो एक सेवक होता. तो मोठा धाडसी आणि चतुर होता. ठरल्याप्रमाणे शिवाजी महाराज पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. रात्रीची वेळ होती. धोधो पाऊस पडत होता. तरी शत्रूंचे सैनिक पहारा देत होते. त्यांनी पालखी पकडली. शिवाजी महाराजच पकडलेत असे समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जोहरच्या छावणीमध्ये नेली. तेथे जल्लोष सुरू झाला. या दरम्यान शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. सोबत बाजीप्रभू देशपांडे व त्यांचे निवडक सैनिक होते. सोबत बादल देशमुख यांची फौजही होते. इकडे थोड्या वेळाने शिवा काशीदचा डाव उघडकीस आला तेव्हा सिद्धीने संतापून त्याला तात्काळ ठार केले. शिवरायासाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले आणि स्वराज्यासाठी ते अमर झाले. शिवराया हातावर तुरी देऊन निसटल्याने लक्षात येता सिद्धी चवताळून गेला. त्याने तातडीने सिद्धी मसऊद याला आपल्या सरदाराला मोठ्या फौजेनिशी शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठवले. पाठलाग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्याजवळ गाठले. शिवराय पेचात पडले होते. त्यांनी कशीबशी घोडदड घोडखिंड ओलांडली. बाजीप्रभूचा बाणेदारपणा इतिहासामध्ये काय शिकवतोय? चवताळलेल्या सिद्धींचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण. ते बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे. पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर. आता विशाळगड हाती लागत नाही. चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. शत्रूंच्या जीवित धोक्यात होते. सारे स्वराज्य धोक्यात आले होते. बाजीप्रभूने शिवरायांना कळकळीने सांगितले, महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. उरलेल्या सैनिकासह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल. स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनामांची संख्या अफाट आहे. आपण थोडे आहोत. आपण आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका. आम्ही खिंड रोखून धरतो. गनामीला आम्ही येथे थोपवून धरू. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू. तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजीप्रभूंची स्वामी भक्ती बघून शिवरायांनाही गहिवरले. बाजीसारखा मोहरा शिवरायांना सुद्धा गमवायचा नव्हता. इरेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते, पण त्यांना स्वराज्याचे धैर्य गाठायचे होते. त्यांना मन आवरले. शिवराया बाजीला प्रेमाने भेटले आणि म्हणाले, आम्ही गडावर जातो आणि पोहोचताच तोफांचा आवाज होईल तर मग ताबडतोब खिंड सोडून आपण निघून या. बाजीनं शत्रूला रोखले. बाजीप्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजीने शिवरायांना पाठमोऱ्या मूर्तीला लवून मुजरा केला. मग त्यांनी आपल्या हातात समशेर घेतली आणि खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांना दगड गोटे जमा केले आणि आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांनी पोलादी फळी तयार केलेली आहे. शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दांनो, हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका, गनामीना खिंड देऊ नका. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठोकले. खिंडीतली वाट बिकट आणि नागमोडी होती आणि तीन चार माणसे कशीबशी वर चढू लागली. तिकडे शिवराया विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड ते दोन तास लागत होते. एवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम पूर्ण होणार होते. खिंडीतील झुंज. इकडे खिंडीत शर्तीने झुंज सुरू झाली होती. शत्रू खिंड चढू लागला होता. इतक्या वेळामध्ये शत्रूंची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूवर दगडांचा वर्षाव केला. दगडधोंड्यांचा मारा करण्यात मावळे पटाईत होते. त्याने सराईपणाने हाणामारी सुरू केलेली आहे. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनामींना टिपले होते. कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहराम झाली होती. डोकी फुटल्यामुळे मागे काही तुकडी हटेना. पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड लढू लागली. बाजीप्रभू ओरडला, हाना मारा. मावळ्यांना स्मरण चढले. हर हर महादेवाची गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागले. बाजी बेहोश होऊन ओरडला, शाबास माझ्या पट्ट्यांनो, फेका आणखी दगड, ठेचा गनामींना, होऊ द्या जोराचा मारा, शाबास तुमची. दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. तिकडे शिवरायांना विशाळगडाकडे घोडदौड करत होते. गडाचा पायथा त्यांना जाऊन सांग बोलू नका म्हणून आणि दरवाजा लावून. तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. विशाळगडाच्या पायथ्याशी शत्रूंचा वेढ होता. श शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारासह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला. शत्रूबरोबर झुंज देत शिवराया पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यासह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाकडे विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते. बाजीचा पराक्रम.
इकडे घोडखिंडीत शत्रूंची झुंज अजून चालू होती. सिद्धी मौसूद चिडला होता. त्यांची तुकडी, तिसरी तुकडी खिंड चढू लागली. मराठ्यांनी शौर्याची शर्त पूर्ण केलेली आहे. शत्रूला अडवून ठेवलेलं आहे. बाजीप्रभूवर हल्ला चढवला. बाजींना घेरले. बाजी त्वेषाने लढू लागले. त्यांनी पराक्रमाची शर्त केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्तांच्या धारा वाहू लागल्या. तरी त्यांनी खिंडची तोंड सोडलेले नाही. खिंड बाजूला जाऊ दिलेली नाही. खिंडेपासून हटलेले नाही. त्यांचा सारा देह रक्ताने न्हावून निघालेला आहे, पण तो हटला नाही. त्याने मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिल्या, मावळ्यांनो, शत्रूवर निकारांचा मारा केला. शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाला. तरी मावळ्यांनी झुंज चालू ठेवायचे तो बजावत होता. सारे लक्ष तोफेच्या आवाजाकडे लागले होते. ती पावनखिंड. तेवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. तोफेचा आवाज दरारतीने कोसळलेल्या बाजीच्या कानी पडला. महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्याने स्वामी भक्ती बाजीप्रभूने प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा महाराजांना मोठे दुःख झाले. ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धीरार्थी पडले. बादलांच्या लोकांनी युद्धाची शर्त केली आहे. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे आणि स्वामीनिष्ठाच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. म्हणून या घोडखिंडीला पावनखिंड या नावाने इतिहासात ती अमर झालेली आहे. आणि तिचं नाव घोडखिंड असं न ठेवता शिवरायांनी बाजीप्रभू देशपांडे तिथं मरण पावले होते म्हणून तिला पावनखिंड असं नाव देण्यात आलेलं आहे. याच पावनखिंडीमध्ये जो काही इतिहास घडला होता तो इतिहास फार म्हणजे न विसरण्यासारखा इतिहास होता. तो इतिहास हा म्हणजे लक्षात ठेवण्यासारखा जो इतिहास होता तो इतिहास शिवाजी महाराजांनी घोडखिंडीमधून पावनखिंड असा आणला आहे.